डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे मिडियावाल्यांनो. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरा
सहा जानेवारी दोन हजार सतरा अर्थात पत्रकार दिनाच्या दिवशी प्रसिद्ध झालेली आहे.
मिडियावाल्यांनो म्हणजे प्रामुख्यानं न्यूज चॅनलवाले. तेव्हा आजची वात्रटिका आहे मिडियावाल्यांनो. लोकांसाठी न्याय मागा, तुम्ही न्याय देऊ नका. लोकांसाठी न्याय मागा, तुम्हीच न्याय देऊ नका. झिंग झिंग झिंगाट करीत उगीच सैराट होऊ नका. झिंग झिंग झिंगाट करीत उगीच सैराट होऊ नका. उगीच सैराट होऊ नका. सदरील वात्रटिकेचं पहिलं कडवं पुन्हा एकदा. लोकांसाठी न्याय मागा, तुम्हीच न्याय देऊ नका. लोकांसाठी न्याय मागा, तुम्हीच न्याय देऊ नका. झिंग झिंग झिंगाट करीत उगीच सैराट होऊ नका. झिंग झिंग झिंगाट करीत उगीच सैराट होऊ नका. उगीच सैराट होऊ नका. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. सकारात्मक वाटले नाही तरी चालेल. सकारात्मक वाटले नाही तरी चालेल, पण नकारात्मक वाटू नका. सकारात्मक वाटले नाही तरी चालेल, पण नकारात्मक वाटू नका. एक वेळी नकारात्मकताही चालेल, एक वेळी नकारात्मकताही चालेल, पण विकारात्मक वाटू नका. तुम्ही विकारात्मक वाटू नका. तुम्ही विकारात्मक वाटू नका. पुन्हा एकदा दुसरं कडवं. सकारात्मक वाटले नाही तरी चालेल, सकारात्मक वाटले नाही तरी चालेल, पण नकारात्मक वाटू नका. सकारात्मक नाही वाटले तरी चालेल, पण नकारात्मक वाटू नका. एक वेळ नकारात्मकताही चालेल, एक वेळ नकारात्मकताही चालेल, पण विकारात्मक वाटू नका. एक वेळ नकारात्मकताही चालेल, पण विकारात्मक वाटू नका. पण विकारात्मक वाटू नका. सदरील वात्रटिकेचं शेवटचं तिसरं आणि पुढचं कडवं. बाजाराचा नियमच आहे, बाजाराचा नियमच आहे, जे खपते ते विकले पाहिजे.
बाजाराचा नियमच आहे, जे खपते ते विकले पाहिजे. सर्वांच्या पुढे पळताना मात्र सर्वांच्या पुढे पुढे पळताना मात्र कमरेचे तरी राखले पाहिजे. सर्वांच्या पुढे पळताना मात्र कमरेचे तरी राखले पाहिजे, कमरेचे तरी राखले पाहिजे. पुन्हा एकदा शेवटचं आणि तिसरं कडवं. बाजाराचा नियमच आहे, जे खपते ते विकले पाहिजे. बाजाराचा नियमच आहे, जे खपते ते विकले पाहिजे. सर्वात पुढे पुढे पळताना किमान कमरेचे तरी राखले पाहिजे. सर्वात पुढे पुढे पळताना किमान कमरेचे तरी राखले पाहिजे, किमान कमरेचे तरी राखले पाहिजे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं मिडियावाल्यांनो.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.